अंधारी येथे विधानसभेचे मतदान अत्यंत कडेकोट बंदोबस्तात आणि शांततेत पार पडले. येथे सहा हजार नऊशे एक्क्याण्णव मतदारांपैकी तब्बल पाच हजार सातशे चौतीस मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. त्यात नवीन तरुण मतदारांसह वृद्धांनीही मोठ्या उत्साहाने मतदान केले. अंधारी येथे सरासरी एकूण त्र्याऐंशी टक्के मतदान झाले.
सकाळी सात वाजेपासून मतदारांनी मतदानासाठी मतदान केंद्रांवर रांगा लावल्या होत्या. त्या रांगा सायंकाळी सहा पर्यंत कायम होत्या. प्रथमच मतदारांमध्ये एवढा उत्साह दिसून आला. दुपारी तीनच्या सुमारास सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचे उमेदवार आमदार अब्दुल सत्तार आणि सुरेश बनकर यांनी विविध मतदान केंद्रांना भेटी दिल्या. मतदानादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रथमच बीएसएफचे सशस्त्र जवान तैनात करण्यात आले होते. तर निवडणूक आयोगातर्फे वृद्ध मतदारांनी व्हीलचेअर, लहान बाळांना सांभाळण्यासाठी पाळणाघर, आरोग्य सेवा अशी चोख व्यवस्था करण्यात आली होती. मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सिल्लोड ग्रामीणचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बहुरे, बीट जमादार कडुबा भाग्यवंत, पोलीस अंमलदार रमेश व्यवहारे तसेच बीएसएफचे सशस्त्र जवान यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Akbar Khan, M C N news, Andhari.